आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यात कळंब इथं बुधवार दिनांक एकोणीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती यांची शिवजयंती मोठ्या उत्साहात पारंपरिक वाद्याच्या गजरात जल्लोषात साजरी करण्यात आली. कळंब, लौकी, चांडोली, एकलहरे, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, महाळुंगे, चास आदी गावांमध्ये गावातील विविध मंडळातील तरुण कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. कमलजा देवी विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळा कळंब या ठिकाणी शिक्षक व विद्यार्थ्यांनी शिवजयंती उत्सव साजरा केला. कळंब तालुका आंबेगाव इथं समस्त ग्रामस्थ कळंब आणि गावातील विविध मंडळातील तरुण कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने एक गाव एक शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. शिवनेरी जुन्नर इथं ज्योत आणण्यासाठी नितीन भालेराव, कमलेश वरपे, हर्षल भालेराव, रोहन कानडे, ऋषिकेश वरपे, प्रमोद पिंगळे, स्वप्नील भालेराव यांच्यासह अनेक तरुण कार्यकर्ते गेले होते. रात्री शिवनेरी येथून आणलेल्या ज्योतीचं मिरवणूक सकाळी कळंब चौकातून काढण्यात आली. तदनंतर ज्योतीचं पूजन लोकनियुक्त सरपंच उषा कानडे, गुलाबबाई कानडे, मनीषा कानडे, ज्योती वरपे, जलतरणपटू अन्वी थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला यशवंत कानडे, ज्ञानेश्वर भालेराव, रमेश कानडे, बाळासाहेब कानडे यांच्या हस्ते घालण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी सोसायटी नितीन थोरात, डॉक्टर बाळकृष्ण थोरात, निलेश भालेराव, नागेश भालेराव, युवराज भालेराव, गणेश कानडे, जयराज भालेराव, संकेत भालेराव यांच्यासह विविध मंडळातील तरुण कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संकल्प प्रतिष्ठान चांदोली आणि समस्त ग्रामस्थ चांडोली बुद्रुक यांच्या वतीनं सार्वजनिक शिवजयंती उत्सव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन तसेच शहीद जवान सुधीर थोरात व प्रसाद थोरात यांच्या प्रतिमेचं पूजन राष्ट्रीय धावपटू हरिश्चंद्र थोरात आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी शाहीर भरत थोरात यांचा पोवाडा ठेवण्यात आला होता. नांदूर या ठिकाणी अर्जुन फाउंडेशन आणि समस्त ग्रामस्थ नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी यांच्या वतीनं शिवजयंती उत्सव निमित्त शिवव्याख्याते निलेश महाराज कोरडे यांचं व्याख्यान ठेवण्यात आले होते. एकलहरे शिंदेवाडी इथं शहामदार बाबा सांस्कृतिक भवनामध्ये शिवजयंती उत्सव निमित्त स्वराज्य ग्रुप आणि समस्त ग्रामस्थ शिंदेवाडी एकलहरे यांच्या वतीनं भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अय्यूब शेख, कळंब, आंबेगाव, पुणे.
बाळकृष्ण थोरात. आज मी इथे एका महान व्यक्तीविषयी सांगणार आहे, ज्याची फक्त तुम्हाला नाही, मला नाही, तर संपूर्ण जगाला अभिमान आहे आणि ती व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तीनही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मूठभर मावळे घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वरात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही. भवानी मातेचं लेकरू मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचं लेकरू मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. जाता जाता मी दोनच ओळी बोलू इच्छिते. राजे, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, तुम्ही नसता तर नसते दिसते मंदिरांचे कळस, तुम्ही नसता तर नसते दिसते सुवासिनींच्या कुंकू भाळी, पतिव्रतांच्या किंकाळ्या विरल्या असत्या राणी, विरल्या असत्या राणी. बोला श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. नाही नाही, असं नाही. आपला आवाज इतका मोठा झाला पाहिजे की तो शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचला पाहिजे. बोला श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. धन्यवाद.
वा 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 वा. खरं.